देवीचे रंग जीवनाचे संग. ओम देवी शैलपुत्र्यै नमः. वंदे वंचित लाभाय चंद्रार्थ कृतशेखराम वृषारूढाम शूलधराम शैलपुत्रीम यशस्विनीम. देवीचं पहिलं रूप आहे शैलपुत्री. शैल म्हणजे पाषाण आणि पुत्री म्हणजे कन्या. देवीच्या या रूपाची आराधना केल्यानं आपल्यामध्ये पाषाणाप्रमाणे अढळ प्रतिबद्धता येते. भटकणारे मन देवीच्या या रूपाच्या केवळ स्मरणानं खंबीर, निडर आणि शांत होण्यास मदत होते. शुभ्र वस्त्र परिधान केलेली ही देवी पावित्र्य आणि शांततेचा संदेश देते. पांढरा रंग निखळपणा, निरागसता आणि निस्वार्थ प्रेमाचं प्रतीक आहे. रंगछटांमध्ये पांढऱ्या रंगाचं खूप महत्त्व आहे, कारण यातूनच इंद्रधनुष्याचे सप्तरंग जन्म घेतात. आपलं मनही या पांढऱ्या रंगासारखं शुद्ध असावं, ज्यातून आनंद, वात्सल्य, संयम, शांती, शुद्धता, त्याग आणि विरक्ती या सात उदात्त भावरंगांचा जन्म व्हावा. हे भावरंग प्रत्येकाच्या मनात निर्माण झाले तर ओघानं एका सुदृढ समाजाची निर्मिती आपल्या हातून होईल. पांढरा रंग जसा मानसिक आरोग्यासाठी उत्तम, तसाच तो शारीरिक आरोग्यासाठी देखील तितकाच महत्त्वाचा. दुधाला पूर्णान्न म्हटलं जातं आणि दुग्धजन्य पदार्थ आपल्या शारीरिक आरोग्यासाठी उत्तमच असतात. तेव्हा नवरात्रीच्या निमित्तानं पांढऱ्या रंगाचे सर्व चांगले गुणधर्म आत्मसात करण्याचा प्रयत्न करूयात. ओम देवी शैलपुत्र्यै नमः.